सकाळचे जवळजवळ सात वाजले आहेत.
बाराशे रुपये, बाराशे रुपये.
तर नऊशे पन्नास रुपये त्याचा दर.
नऊशे रुपये, नऊशे.
तेवीसशे, तेवीसशे.
तीनशे सत्तर, तीनशे सत्तर.
मायबाप रसिक हो, जय शिवराय. Armari Maratha या यूट्यूब चॅनलवर तुम्हा मायबाप रसिकजनांचा स्नेहपूर्वक स्वागत असा. मायबाप रसिको, आज मी इलय सिंधुदुर्गातल्या निवती बंदराच्या लिलाव बाजारात. निवती बंदराचो लिलाव बाजार सकाळी सात वाजता चालू होता आणि ह्या बाजारात खयचे खयचे ताजे मासे किंवा प्रकारचे मासे येतात ते आज आपण बघणार असो. हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. चला तर जाऊया आजच्या निवती बंदराच्या लिलाव बाजारात. निवती बीच वेंगुर्ला तालुक्यातील समुद्रकिनाऱ्यावरील पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी एक उल्लेखनीय ठिकाण आहे. वेंगुर्ल्यामधील बहुतेक समुद्रकिनारे अनपेक्षित आणि अस्पर्शित आहेत. काही किनारे वेंगुर्ल्यातील गुप्त किनारे म्हणून ओळखले जातात आणि निवती समुद्रकिनारा त्यापैकी एक आहे. निवती समुद्रकिनारा विशेषतः मासेमारीसाठी प्रसिद्ध आहे. या किनाऱ्यावर बाराही महिने मासेमारी होते. आपल्याला धकधकीच्या जीवनातून बाहेर पडण्यासाठी नयनरम्य दृश्य आणि निर्जन वातावरणासह भटकंती करायची असेल तर वेंगुर्ला बीचच्या दक्षिणेला असलेल्या निवती बीचवर यायला हरकत नाही. निवती समुद्रकिनाऱ्याच्या सौंदर्याची प्रशंसा करणारा नीलमणी निळा समुद्र तीन खडकाळ बेटे धारण करतो आणि हे तीन खडक दहा सागरी मैलांमध्ये खोलवर आहेत. निवती बॅकवॉटरमुळे बहुतेक लोकांसाठी निवती किंवा निवती बीच हे मुख्य आकर्षण आहे. कुडाळपासून साधारण पंचवीस किलोमीटरवर निवतीचा किनारा आहे. कुडाळ, पाट, म्हापण, निवती असा प्रवास आपल्याला घडतो. खाडीच्या दक्षिणेकडे निवती बंदर आणि उत्तरेकडे श्रीरामवाडी आहे. निवतीला विजयलक्ष्मी पंडितांचे घर आणि आंब्याची विस्तीर्ण बागही आहे. निवतीच्या पूर्व व दक्षिण दिशेला समुद्रकिनारा पसरलेला आहे. सकाळी आकाश निरभ्र असेल तर सूर्योदयाचे फोटो छान मिळतात. गावाच्या पश्चिमेस निवती किल्ला समुद्रात पाय पसरून उभा आहे. किल्ल्यावर पडके बुरुज, खंदक आणि बऱ्यापैकी झाडी आहेत. क्वचितच मोर आणि जंगली प्राणीही तेथे दिसतात. अशा या सुंदर निवती बंदरावरच्या मासे लिलाव बाजाराचा आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत.
निवती बंदरावरच्या लिलाव बाजाराच्या बाजूकच श्रीदेव दांडेश्वर देवस्थान असा, मेढा निवती म्हणतात एका. प्रत्येक गावोगावात महापुरुषाचा ठिकाण असतात, तसाच या निवती बंदरावरती जा महापुरुषाचा ठिकाण आहे, ज्याचा आशीर्वाद घेऊन ज्याचं मस्तक होऊन इथले मासेमारी करणारे जे आमचे समाज बांधव ते दर्यामध्ये जातात आणि सुखरूप किनाऱ्यात परत येतात, असा ह्या देवस्थान. दादा, ह्या देवस्थानाची महती जरा सांगा ना, काय आहे ते?
हे पूर्वींपर देवस्थान आहे. इथे असं मंदिर वगैरे काही बांधता येत नाही, परंतु हे झाड आहे ते पूर्वींपार आहे आणि या झा झाडाच्या पाळामुळातून निर्माण झालेला हा महापुरुष म्हणजे दांडेश्वराचं देवस्थान.
हां हां
या देवस्थानाला म्हणजे प्रत्येक भाविक भक्त आनंदाने इकडे येऊन आपली होडी नौका पहिले लोटण्याच्या अगोदर अमृताचं फळ ठेवतात, पानाचा विडा, तुळशीपत्र, केळी वगैरे ठेवतात, मान ठेवतात आणि त्याच्यानंतरच मच्छीमारीसाठी ते नौका आपले बाहेर काढतात.
देवस्थान आहे. अच्छा, म्हणजे मान ठेवतात देवाचं,
असं पूर्वींपर चाललेलं आहे.
बाहेर काढतात,
तसंच ह्या वर्षी चालू वर्षी पण तसंच चालतं. आणि इथे दुर्गा मातेचं नवरात्र उत्सवात मोठ्या पद्धतीनं पूजन होतं, उत्सव होतो.
उत्सव होतो म्हणजे.
त्यात एक दहा नऊ दहा दिवस कार्यक्रम असतात, विविध कार्यक्रम. नऊ दहा तिथे दांडिया, गरबा, गोपनृत्य, नाटक, विविध कार्यक्रम असतात.
अच्छा, अरे वा, असं सगळं असतं
दर रात्री पहिल्यांदा सात ते सात ते आठपर्यंत भ भजनाचा कार्यक्रम असतो दर दिवशी.
नवरात्रीला. अच्छा, म्हणजे त्यानिमित्ताने उत्सव साजरा होतो नवरात्रीला, दांडेश्वराचा तो आठवण केली जाते त्या दिवसाला.
उत्सव मोठ मो मोठ्या प्रमाणात. हो, आणि शेवटच्या दिवशी महाप्रसाद असतो मोठ्या पद्धतीचे.
अच्छा, सगळ्या गावात.
तर जरी एक हजार बाराशे महाप्रसादाचा आस्वाद घेतात.
हो,
फटाक्याच्या आतषबाजीत देवीची मिरवणूक निघत निघत संध्याकाळी सात अकरा साडे अकराला विसर्जन होतं.
अच्छा, चला, छान माहिती दिली, धन्यवाद. निवतीच्या बाजारात आता खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आहे. बघूया काय काय माशांचं प्रमाण सध्या समुद्रातच कमी असल्यामुळे आज बंदरावरती मासे थोडे कमी येलेले असत, पण तरीसुद्धा आपण बघूया. लिलाव चालू झालेला. हम्म जाय बांगडो दोनशे सत्तर रुपयांनी सुरुवात झालेली आहे लिलावात.
दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी, तीनशे घेऊन टाका हो. दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी, दोनशे वीस रुपये कमी आहे. दोनशे ऐंशी,
मोरी मासे म्हणून जो शार्क मासो म्हणून आपण म्हणतो,
सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास, सत्तावीसशे, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीस.
अखेर सत्तावीसशे रुपयाक मोरी तो लिलाव कंप्लीट झालो.
आजच्या बाजारात बऱ्याचशा प्रमाणात बांगडो दिसता. ताका जाय बांगडो म्हणतो आम्ही. म्हणजे बांगड्यांचे दोन प्रकार असतात, जाय बांगडो आणि खरबी बांगडो. आता ह्यो सगळं जो हा तो जाय बांगडो असा, फ्रेश जाय बांगडो हा.
एक हजार रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे पण तेराशे रुपये, तेराशे पन्नास, तेराशे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पन्नास, चौदाशे पन्नास, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये,
पाचशे पन्नास, पाचशे पन्नास, सहाशे, सहाशे, सहाशे पन्नास, सातशे, सातशे, सातशे पन्नास, आठशे रुपये, आठशे रुपये पन्नास,
पाचशे, पाचशे पन्नास,
अगदी फ्रेश ढोमी आणि सौंदाळे मिक्स मासे.
सहाशे रुपये, सहाशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे, सहाशे रुपये, सहाशे, सहाशे रुपये.
सहाशे रुपयाक सहाशे रुपयाक या माशांचो लिलाव झालो.
सातशे रुपये, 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 सातशे रुपये,
एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, अकराशे, अकराशे, बाराशे, बाराशे, तेराशे, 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 पंधरा, चौदाशे, चौदाशे, पंधराशे, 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 सोळाशे, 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 दोन हजार, दोन हजार, दोन हजार, दोन हजार, दोन हजार, एकवीसशे, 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 बावीसशे, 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 तेवीसशे, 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 दोन हजार रुपये, दोन हजार
surmai आहेत. सहा सहा नव्या. अगदी फ्रेश ताजे एकदम चटाटे मासे आहेत आणि हे मिक्स मासे आहेत, करमटी मासे म्हणतात ते का. आता याचो लिलाव सुरुवात होतलो. कोकरे हत, टोकी हत, त्याच्यानंतर
पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे पन्नास, सातशे पन्नास, पाचशे पन्नास, पाचशे पन्नास, पाचशे पन्नास, पाचशे पन्नास, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास,
सहाशे रुपयाने लिलावाक सुरुवात झाली.
सातशे, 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 सातशे पन्नास, सातशे पन्नास, सातशे पन्नास, सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे पन्नास, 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 नऊ रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये.
दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, बांगड्यांनी दोघे मिक्स असत. दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे साठ,
सातशे रुपये, सातशे पन्नास, सातशे पन्नास, सातशे पन्नास, सातशे पन्नास, सातशे पन्नास, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे पन्नास, आठशे पन्नास,
हे एवढे सगळे बांगडे आठशे पन्नास रुपयाने सुरुवात या बांगड्याची आणि अगदी ताजे
आठशे सत्तर, आठशे सत्तर,
जाय बांगडे अगदी फ्रेश आहेत.
आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, नऊशे रुपये, नऊशे वीस, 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 नऊशे पन्नास, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक
सगळे बांगडे फक्त हजार रुपयात विकले गेले. आज बांगडो, तारली असेच मासे दिसतात बाजारात.
चारशे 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 पन्नास, चारशे पन्नास, चारशे पन्नास, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये,
माकलीचे वाटे येईल. पाचशे रुपयाला माकलीची सुरुवात झाली.
पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाच
बाई, ह्या निवतीच्या बाजाराचा लिलाव एकदम वेगवान हा. फटाफट लिलाव होता, फटाफट मासे उचलले जातात आणि नेले जातात. निवतीच्या बाजारात विकत घेतलेले मासे मग शिरोडा किंवा वेंगुर्ला, कुडाळ अशा बाजारामध्ये विकून नेतात.
पन्नास रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजारशे रुपये,
बोडाये मासे आहेत लिलावात.
अकराशे रुपये, अकराशे पन्नास, अकराशे पन्नास, अकराशे पन्नास, अकराशे पन्नास, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास, बाराशे तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे पन्नास, तेराशे पन्नास, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये.
करली मासे, बारीक छोटे करली मासे होते.
नऊशे पन्नास, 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 नऊशे पन्नास.
नऊशे पन्नास रुपयात ह्या बांगड्यांचा सगळ्या लिलाव झाला.
पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये.
काय मासो आहे? हे काय मासो आहे?
पाडगुर, पाडगुर. पाचशे रुपये,
पाडगुळ म्हणून मासो आहे, त्याचा पाचशे रुपयांनी लिलाव चालू आहे.
पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये.
अगदी मोठं आहे.
ए,
एक हजार, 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 एक हजार पन्नास, एक हजार पाच, एक अकराशे, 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 अकराशे,
पाखरू मासे म्हणून पाखरू आणि टोळ मासे आहेत, दोनशे रुपयांनी लिलावाक सुरुवात.
दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा, दोनशे दहा, दोनशे दहा,
पन्नास, अकराशे पन्नास, बाराशे, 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 बाराशे पन्नास, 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 बाराशे पन्नास. हो, ताजे ते.
आठशे पन्नास, आठशे पन्नास, आठशे पन्नास, आठशे साठ, सत्तर, आठशे सत्तर, आठशे सत्तर, आठशे सत्तर, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे वीस रुपये, नऊशे वीस, नऊशे वीस, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास रुपये, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास.
सगळे टोळ मासे आहेत, अगदी फ्रेश, ताजे फ्रेश. आतापर्यंत नऊशे पन्नास रुपये त्याचा दर झालो. नऊशे पन्नास रुपये एवढे सगळी टोळ विकली गेली आणि अगदी मस्तपैकी फ्रेश दिसता बघा, चकचकीत.
रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे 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 रुपये, प- सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पन्नास, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये,
आतापर्यंत तेहतीसशे रुपये लिलाव चालू आहे.
तेहतीसशे,
जवळजवळ सात नगद सुरमईचे.
तेहतीसशे पन्नास, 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 तेहतीसशे पन्नास. रुपये, दोन हजार एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, बत्तीस, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये.
तीनशे पन्नास, तीनशे साठ, तीनशे साठ, तीनशे साठ, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे दहा, चारशे वीस, चारशे तीस, चारशे पन्नास.
खेकडे हे समुद्री कुर्ले तीनशे साठ रुपये आतापर्यंत दर झालेला, लगेच चारशे रुपयांनी पण गेले ते. ह्या लिलाव बाजारात मासे विकत घेऊन इथले माता भगिनी हे मासे वेगवेगळ्या बाजारामध्ये घेऊन जातात. जवळपास असलेलं शिरोड्याचा बाजार, कुडाळचा बाजार, त्याचप्रमाणे वेंगुर्ल्याचा बाजार, या वेंगुर्ल्याच्या बाजारात वगैरे इथून मासे नेले जातात. मी पहिल्यांदा एवढं फास्ट लिलाव बाजार बघितलंय की ज्या लिलाव बाजारात मासे ठेवल्यानंतर पटापट त्याचा लिलाव होता, ते काही क्षणातच मासे घेतले जातात. सकाळच्या बोटीची surmai इलेली आहे.
रुपये, एकवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीस रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे पन्नास, पंचवीसशे पन्नास, पंचवीसशे पन्नास, पंचवीस, सव्वीसशे रुपये, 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 सव्वीसशे रुपये दोन, सव्वीसशे रुपये दोन, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठा सत्तावीसशे पन्नास, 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 नऊशे रुपये, सत्तावीसशे पन्नास दोन, सत्तावीसशे पन्नास दोन, सत्तावीसशे पन्नास दोन, सत्तावीसशे पन्नास.
दोन हजार अर्चना.
जवळजवळ अठ्ठावीसशे रुपयात ते surmai विकले गेले. पुन्हा टोळ मासे.
दोनशे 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 तीनशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे पन्नास, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे पन्नास, आठशे, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे पन्नास, सातशे पन्नास, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे पन्नास, आठशे पन्नास, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास,
एकवीसशे रुपये, एकवीसशे पन्नास, एकवीसशे पन्नास, एकवीसशे पन्नास,
नऊशे पन्नास रुपयात हे टोळ सगळे विकले गेले.
एकवीसशे पन्नास.
आणि हे surmai एकवीसशे पन्नास रुपयात गेले. आता हे पेडवे,
दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये,
सध्या पेडवे मासे आणि तारले मासे भरपूर मिळतात.
तीनशे रुपये, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास,
आतापर्यंत तीनशे पन्नास रुपयाचा लिलाव झाला.
चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे पन्नास, चारशे पन्नास, चारशे पन्नास, चारशे पन्नास, चारशे पन्नास, चारशे पन्नास, पाचशे रुपये, पाचशे वीस, पाचशे वीस, पाचशे तीस, पाचशे तीस, पाचशे पन्नास, पाचशे पन्नास, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, सहाशे रुपये, सहाशे सहाशे रुपये, सहाशे दहा, सहाशे दहा,
सहाशे रुपये,
सगळे मिक्स मासे आहेत, कोकरे आहेत, त्याच्यानंतर कारले, अ, पाखरू मासे आहेत. आतापर्यंत याचा सातशे पन्नास रुपये दर झालेला असा.
सातशे पन्नास, सातशे पन्नास, सातशे आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे पन्नास, आठशे पन्नास, आठशे पन्नास, आठशे नऊशे रुपये, एक हजार, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास,
आतापर्यंत ह्या पेडव्याचं सहाशे ऐंशी रुपयापर्यंत लिलाव गेलेलो आहे.
सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी.
अखेर सहाशे ऐंशी रुपयात हे सगळे पेडवे विकले गेले, लिलाव झाले. संध्याकाळच्या वेळा सुद्धा भरपूर मासे येतात आणि ह्या बंदरात संध्याकाळचे सुद्धा भरपूर मासे येतात. हे मासेमारीचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे निवती बंदरात मात्र भरपूर मिळतो.
सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे, सातशे पन्नास, सातशे पन्नास, सातशे पन्नास, सातशे आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे पन्नास, आठशे पन्नास, आठ नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास, एक हजार, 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 एक हजार.
उद्या जाऊन ये ना, सोमवार आहे. सहाशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे, सहाशे रुपये, सहाशे, सहाशे रुपये, सहाशे, सहाशे रुपये,
अगदी फ्रेश सकाळच्या मासेमारीचे बांगडे आहेत बघा, किती ताजे बांगडे आहेत.
पाचशे रुपये, सहाशे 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 दहा, सहाशे दहा, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास, सहाशे साठ, सहाशे साठ, सहा सातशे, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे दहा, सातशे दहा वीस, सातशे वीस, सातशे पन्नास, सातशे पन्नास, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे दहा, आठशे दहा, आठशे दहा, आठशे दहा, आठशे वीस, आठशे पन्नास, आठशे पन्नास, आठशे पन्नास, नऊशे, नऊशे, नऊशे पन्नास, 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 एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार.
सहाशे रुपयान ह्या बांगड्यांचा लिलाव चालू झालेला आहे. आठशे रुपयात ह्या बांगड्याचा लिलाव झाला.
एकशे सत्तर, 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 एकशे सत्तर दोन, एकशे सत्तर दोन, एकशे सत्तर तीन. ह्याच्या प्लास्टर
फक्त एकशे सत्तर रुपयात हे बोडावे आणि अ, छोटे मासे गेले. नंतर हे surmai आहे.
दोन हजार, दोन हजार, दोन हजार, दोन हजार, एकवीसशे, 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 बावीसशे, तेवीसशे, तेवीसशे, तेवीसशे पन्नास, तेवीसशे पन्नास, तेवीसशे पन्नास, तेवीसशे पन्नास, चोवीसशे, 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 चोवीसशे,
अकराशे पन्नास, अकराशे पन्नास, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास,
एकोणतीसशे, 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 एकोणतीसशे.
सातशे पन्नास, सातशे पन्नास, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, पन्नास, आठशे पन्नास, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये.
हे सगळे बांगडे नऊशे रुपयात गेले.
तुका हव्या हाडून दितय.
पन्नास, तीन हजार पन्नास, तीन हजार पन्नास, तीन हजार पन्नास, तीन हजार पन्नास, एकतीसशे, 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 एकतीसशे रुपये, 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 एकतीसशे रुपये.
मोठे surmai. का सध्या मासेमारीचं प्रमाण कसा?
मासेमारी कसं पंधरा दिवस आले होते त्यावेळी भरपूर मासे टनाने माल भेटला, पण आता जरा पाणी जास्त टाईट असल्यामुळे मच्छीमारी बरीच कमी झालेली आहे, म्हणजे कमी भेटतात
हां, सध्या बाजार. अच्छा, म्हणजे आता आज थोडं माशाचं प्रमाण कमी होतं असं म्हणायचं.
आज, का भरपूर कमी आहे
हां, म्हणजे पण नेहमी मिळतात मासे.
ना. साधारण एक तीस तीस दिवसातले एक आठ दहा दिवस तर चांगले चालतात आणि सोळा सतरा दिवस मग असंच थोडी थोडी मच्छी मिळते, तेल खर्च पण अंगट येतो, केंड मासा सतवतो, झार आलेला आहे, त्याच्यामुळे मच्छ केंड माशाने जाळी बरेच लोकांची खराब भरपूर केली.
हां, चाल. हो. अच्छा, सध्या भरपूर केंड मासो पण आहे सध्या केलेली आहे. आणि इथल्या दांडेश्वराच्या देवस्थानाचं मुख्य हे काय ते जरा सांगा.
दांडेश्वर देवस्थान इथे कसं आहे, पहिले पूर्वीपार हे देवस्थान आहे, त्याच्यात मोठंसं म्हणजे ते जुनं झाड आहे, त्याला लोक देव म्हणूनच भजतात. तिथे पहिल्यांदा अमृताचं फळ म्हणजे नारळ ठेवतात, पानाचा विडा ठेवतात, केळी ठेवतात आणि त्याच्यानंतर आपली नौका तुफान संपल्यानंतर बाहेर काढतात आणि त्यात तिथून मग मच्छीमारी चालू होते.
टाटा म्हणजे देव
ती शेवट आशीर्वादाची देवस्थानाचं मोठ मोठमोठे लोक इथे पहिल्यांदा मोठी तारवं होती, मोठ्या बोटी होत्या, ते सर्व लोक इथे येऊन भज भजायची आणि देवाचा कृपादृष्टी झाली तर मग कोण वाऱ्या पावसाचा काही भय भय वाटत नाही, भय वाटत नाही.
देवाच्या आशीर्वादा आशीर्वाद घेऊनच मग मासेमारी सुरुवात होते. अच्छा, भय नाही असं.
आणि तुफान असू दे, वारा असू दे, तरी पण मच्छीमारीसाठी जातात.
अच्छा नाना, धन्यवाद, तुम्ही चांगली माहिती दिली त्याबद्दल.
धन्यवाद.
मायबाप रसिक हो, कसं वाटलं ह्यो आमच्या निवती बंदरावरचो लिलाव बाजार? आठ वाजता लिलाव बाजार चालू आलो आणि साधारण साडेआठ पावणे नऊला ह्यो लिलाव बाजार संपता. जसे मासे येतात तसं तसं लगेच लिलाव होता. असो ह्यो लिलाव बाजार तुमका बघूक नक्की आवडलो असत. या व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्हीच सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. चला मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद.